काय झालं, समाजाच्या नावावर अगदी त्याच्या 7 पिढ्या बसून खातीन एवढं मोह माया त्याने कमावली बरं का. हा काय करत, हा काहीच करत नव्हता पहिल्यापासून. हा स्टंटबाजी याला फार आवडती स्टंटबाजी, नेता व्हायचं होतं त्याला आणि तो झालाय नेता. मायचा चिना हाणला, टना हाणला, हाणलाच हाणला. फडणीस मी दररोज आठवण करून देणार बरं का या वाक्यांची. पण त्या उपोषणकर्त्यांना गाद्या पण नाही उपलब्ध करून देऊ शकत का? खाली पडलेली आहेत. बरं, गुलगुल्या फुलपुल्या टुलटुल्या ह्यांचे तुम्ही काय खाता? तुम्ही काय त्या अमेरिकेच्या कंपनीला सांगता का आम्हाला डॉलर देऊ नका बरं का, देऊ नका देऊ नका, आम्ही फक्त आमच्या फेकू योद्ध्याच्या बातम्या लावतो. तो तिथंच रात्रंदिवस पडून असतो. हे दुसऱ्यांना बोलतायत की याचं नाव का घेता तर त्यांना डॉलर. आणि तुला काय पाहिजे? तुला गु पाहिजेत का? होय रे मिसे, तू गु खातो का? हा, त्याची जी पोरगी होती ना बाईट द्यायची, पांडुरंग पंढरीचा पांडुरंग माय बापाच्या पाया पडायला येईन म्हणली. माझा बाप काय कमी का? सांगितलंय की ताई थोडस शांतीला धरा, एवढे दिवस तुम्ही शांत राहिलात ना, थोडस नक्की, कारण या देशाला संविधान लागू आहे ना. जातीयवादी दंगल पेटवलेली आहे तू, त्याच्यात कितीतरी मुलांनी आत्महत्या केल्या, कितीतरी मुलांनी काय त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे आत्महत्या केल्या असतील, तर त्याला सुद्धा तू नाव काय दिलं, काय नाव दिलं की या मुलांनी, म्हणजे एक घटना कुठली उचकून तू दिलेला आहे त्यांना, मनाने नाही आले ते. तुझं आहे ना 3 महिन्यापासून चाललंय, सामूहिक उपोषण करणार मी, सामूहिक उपोषण करणार मी, सामूहिक उपोषण करणार मी, म्हणजे तो तीच मी ज्या वेळेला करोडो होते ना पुढं, एकटी पाणी पाजलं तुम्हाला सगळ्यांना तिने. जय ज्योती जय क्रांती, मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व, मजेत ना? असायलाच हवे. तर आजचा विषय जो आहे तो काही क्लिप माझ्याकडे पाठवल्यात आपल्या हिंदू बांधवांनी आणि तळमळीने पाठवल्यात आणि सांगितलं की ताई खरं तर त्या मूर्ख माणसावर बोलण्यापेक्षा तुम्ही उपोषणकर्त्यांना विनंती करा की त्यांनी उपोषण सोडून किंवा स्थगित करून त्यांनी आपल्या घरी जावं, अन्यथा हा जरानंगे याच्या स्टंटबाजीसाठी, याच्या प्रसिद्धीसाठी आणि सरकार लक्ष देत नाही, सरकारवर ब्लेम करण्यासाठी, सरकारवर आरोप करण्यासाठी, सरकारला गृहीत धरण्यासाठी त्या लोकांना मारू सुद्धा शकतो, त्या लोकांना मारून टाकू शकतो.
त्यामुळं या लोकांना विनंती करा उपोषणकर्त्यांना की यांनी उपोषण स्थगित करून आपल्या आपल्या घरी जावं, कारण ही सगळी गोरगरीब माणसं आहेत, याला काही एक घेणं देणं नाही कुणाचंच. हा आपला मजेत आहे वर स्टेजवर पडलेला. मला सांगा ना, हा इतका गरीब आहे का की त्या लोकांसाठी याला गाद्या पण उपलब्ध करता नाही आल्या? का बरं? तू जेसीबीनं फुलं उधळणारा माणूस, ए सभेचं काय नियोजन तुझ्या, ए विचारायलाच नको. आता ती लोक मदत नाही करत का तुला? सभेचं नियोजन करणारी लोक कुठे गेली? सभेचं नियोजन करणारी लोक तुझी, हा सभेचं नियोजन करणारी लोक, समाज मायबाप. मग आता समाज मायबाप किमान त्या उपोषणकर्त्यांना गाद्या पण नाही उपलब्ध करून देऊ शकत का? खाली पडलेली आहेत. बरं, आता याचं म्हणणं आहे की सरकारी हॉस्पिटलमध्ये त्या लोकांना बेड नाहीयेत. आता काय माहिती का, आपल्या महाराष्ट्रामध्ये गरीबच लोक जातात, गरीब सुद्धा जात नाही आता सरकारी हॉस्पिटलमध्ये. खरं जर पाहायला गेलं तर सरकारी हॉस्पिटलमध्ये जाणाऱ्यांची संख्या खरं सांगायचं म्हणजे काय माहिती का, आता ग्रामीण भागात थोडीफार आहे, ते पण फारच जर आजारी असेल तर. परंतु सरकारी हॉस्पिटलमध्ये फक्त आरोपींना नेण्यासाठी ते सरकारी हॉस्पिटल नाही का, की त्यांना मेडिकल रिपोर्ट लागते, कुणाला मारला असेल, कुणाला काय झालं असेल त्यावेळेला, किंवा एखाद्याला बाबा एखाद्याला अटक केली असेल तर जे त्याला कोर्टात मध्ये उभं करायचं असेल तर ते त्यांना रिपोर्ट लागत असतात की बाबा हा या माणसाचा तब्येत चांगली आहे किंवा हा शारीरिक दृष्ट्या याला कुठला आजार नाही, हे त्यांना चेकअप करूनच कोर्टात हजर करावं लागतं. म्हणून त्या लोकांना ते चेकअपसाठी किंवा त्या लोकांसाठी जास्त त्याचा उपयोग होतो खऱ्या अर्थानं, किंवा गरोदर माता भगिनी असतील त्यांच्यासाठी. आणि आता सरकारी हॉस्पिटलमध्ये असं गरीब पण जात नाही आता कोणी, गरीब सुद्धा कुठं जातं, प्रायव्हेटमध्येच जातं, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता याचं म्हणणं काय आहे माहिती का? ए लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक ठोका रे, लाईक नाही थांबलं पाहिजे, तुमच्या लाईक लय महत्वाचे आहे मला. लाईक करा, आलेल्या नवीन आलेल्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करायला विसरू नका आणि शेअर करा, लिंक शेअर करा. तर याचं म्हणणं असं आहे की सरकार मुद्दामून मारायला लागलं आमच्या पोरांना, त्यांचे हाल व्हायला लागले, त्याला सवय नाही. अरे हो नाहीच आहे, उचकून तो दिलेला आहे त्यांना, मनाने नाही आले ते. तुझं आहे ना 3 महिन्यापासून चाललंय, सामूहिक उपोषण करणार मी, सामूहिक उपोषण करणार मी, सामूहिक उपोषण करणार मी. म्हणजे काय झालं, आतापर्यंत तू गोरगरिबांच्या मुलांना <clears throat> काय केलं, तू केसेस केल्या त्यांच्यावर. काय मला सांगा, का याचा मुलगा याच्या मुली का बरं आल्या नाही तिथं? हा म्हणतो सगळ्यांनी या, या सगळ्यांनी अंतरवालीकडे या. आज त्या कोणतो भिसे का फिसे तो तिथंच रात्रंदिवस पडून असतो. हे दुसऱ्यांना बोलतायत की याचं नाव का घेतात तर त्यांना डॉलर. आणि तुला काय पाहिजे? तुला गु पाहिजेत का? होय रे भिसे, तू गु खातो का? भिसे असन कोण आणखी असन ते दोन चार गुलगुल्या फुलपुल्या टुलटुल्या ह्यांचे. तुम्ही काय खाता? तुम्ही काय त्या अमेरिकेच्या कंपनीला सांगता का आम्हाला डॉलर देऊ नका बरं का, देऊ नका देऊ नका, आम्ही फक्त आमच्या फेकू योद्ध्याच्या बातम्या लावतो असं नाही का दाखवतो आम्ही, असं आहे का? तुम्हाला पण डॉलरच पाहिजेत ना, म्हणूनच तुम्ही पण रात्रंदिवस तिथं पडीक आहेत दान दिलेले त्याला. तर ते म्हणत होतं, त्यांनी ते दाखवलं. आता काय न्यूजवाले काय दाखवणं झालं, न्यूजवाले काय जास्त. आता मला माहिती हे तिथं शूट करत असणारे न्यूजवाले आणि वर पाठवत असणारे, पण वरचे लावतच नाही बातम्या. हा, वरचे लावतच नाही ना बातम्या. <laughs> तर वरचे काय बातम्या लावत नाही. आता एक कोणीतरी आलेला येऊ द्या त्याला थोडा वेळ, नाही का, चांगलं मनोरंजन करा त्याचं जे लाईव्हला आले त्यांनी. ए लाईक करा रे, लाईक करा. आता कोणतरी म्हणलाय लाईक एकाने पण करू नका, चला लाईक करा रे, लाईक करा. <laughs> अरे पण बाबू, अरे बाबू तुला एक सांगू, माझ्या लाईव्हनी लय फरक पडला जनतेवर. जनतेचे फोन आहेत मला, हा जनतेचे फोन आहेत मला बरं का. आणि जनता म्हणतीये ताई तुम्ही आमचे डोळे उघडून दिले. ए साई, ए लाईक करा आणि सांगा रे, प्रत्येकाने लाईक केले म्हणून लाईक करा आणि सांगा. यस, अगदी बरोबर. बाजार उठवला मी जरांगेचा, मान्यच केलं पाहिजे त्या गोष्टीला, उठवलाच. आणि तुमचे करोडो विरोधात होते माझ्या, तरी मी थांबले नाही. किती बदनामी केली रे माझी तुम्ही लोकांनी, किती. आता पण काय काय मीम्स बनवणं लावली तुम्ही, बनवा. मी आता सगळा कार्यक्रम होऊ देणार आहे आणि नंतर मग माझा कार्यक्रम चालू करणार आहे, मग तुम्हाला कळेल काय आहे ते. हा, मला काही माझ्या हिंदुत्ववादी विचाराच्या भावांनी सांगितलंय की ताई थोडंसं शांतीला धरा, एवढे दिवस तुम्ही शांत राहिलात ना, थोडस नक्की, कारण या देशाला संविधान लागू आहे ना. पुन्हा एकदा सांगते, या देशाला संविधान लागू आहे बरं का. आणि तू जे वारंवार संविधानाचा अपमान करतो ना, तुला धडा शिकवलाच गेला पाहिजे. काय झालं, शिंदे साहेबांचे सगळे मंत्री तुझ्या पायाशी लोळत होते, बरोबर? सगळ्या पक्षांचे आमदार खासदार येत होते, बरं. त्या शरद पवार गटाने तर तुला दत्तकच घेतला होता, त्याच्याबद्दल काहीच नाही, विषयच नाही शरद पवार गटाचा. ज्या शरद पवार गटाचं ऐकून तू एवढं काय माजवण केलंय नाही, 1.75 वर्षापासून समाजाला वेठीस धरलं, 1.75 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये जे तू पेटवून दिलेलं आहे दंगल, जातीयवादी दंगल पेटवलेली आहे तू, त्याच्यात कितीतरी मुलांनी आत्महत्या केल्या, कितीतरी मुलांनी काय त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे आत्महत्या केल्या असतील, तर त्याला सुद्धा तू नाव काय दिलं, काय नाव दिलं की या मुलांनी, म्हणजे एक घटना कुठली घडलेली आहे बघा, Jalana ची कुठली तरी, एक बीडमधली, की त्या मुलीला मारून टाकलं होतं, तिचं प्रेम प्रकरण होतं म्हणून. का बरं मीडियावाले दाखवत नाहीत, का मीडियावाले ह्या गोष्टी दाखवत नाहीत? त्या मुलीला मारून टाकलं होतं, तिचं प्रेम प्रकरण होतं, बापाने स्वतः तिला चिठ्ठी लिहायला लावली तिच्या हाताने की मी आरक्षण मिळत नाही म्हणून आत्महत्या करत आहे, आणि त्या मुलीला मारून टाकलं. नंतर ते उघडकीस आलं की प्रेम प्रकरणामुळे त्या मुलीला मारलं. इकडं मुलाने आत्महत्या केली आईच्या जाचाला कंटाळून, सावत्र आईच्या, तर त्या बापाला आहे ना, तो बाप नाही सांगत होता त्या पोराचा बाप की नाही, त्या बापाला काय केलं माहिती का, या सगळ्यांनी मन्या जरांग्याच्या कार्यकर्त्यांनी मन्यांनी यांनी सगळ्यांनी भरीला घातलं आणि काय केलं, त्या पोराच्या खिशामध्ये चिठ्ठी लिहून ठेवायला लावली की मी आरक्षण भेटत नाही म्हणून आत्महत्या करतोय. खरं तर त्याच्या सावत्राईच्या जाचाला कंटाळून तो पोरगा वारला, त्याने आत्महत्या केली होती. आणि नंतर ज्या वेळेला ही गोष्ट उघडकीस आली त्यावेळेला पोलिसांनी काय केलं, पोलिसांनी पण नालायकपणा केला, त्याच्या सावत्राईला सोडून दिलं आणि जन्मदात्या आईला आणि बापाला काय केलं, त्याच्यात मध्ये 302 त्यांना त्यांच्यावर टाकली. अक्षरशः PM report म्हणजे नाही का बदलायला लावलं, काय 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 केले. ते बापाने मला सांगितलंय त्यांची कहाणी. दररोज तो बाप रडतोय, दररोज तो बाप सरकारी कार्यालयाचे उंबरठे झिजवतोय. किती नालायकपणा करावा रे, किती रे. एका मुलाचा मला फोन आलेला, म्हणजे मला भेटलेला तो दादा, तर की तो दादा दंगलीमध्ये याच्यासोबत होता, त्याच्यावर गुन्हे सुद्धा दाखल आहेत. मी का म्हणतीये तिथं उपोषण करणाऱ्या भावांना माझ्या, कारण ते सर्वसामान्य घरात आलेले, त्यांची भावना प्रांजळ आहे, त्यांची भावना स्वच्छ आहे की आमच्या लेकरांना कुठेतरी आरक्षण मिळेल. त्यांना हे माहितीच नाहीये, यांनी गंडवणं लावलंय आपल्याला. त्यांनी आपलं डोळे झाकून त्याच्यावर विश्वास ठेवलेला आहे. डोळे झाकून तो जे म्हणल ना तेच खरं, तो जे म्हणल तेच खरं, असं त्या लोकांनी एक हे केलेले. परंतु हा किती नीच प्रवृत्तीचा माणूस आहे ना त्यांना माहिती नाहीये. अरे सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोपर्डीच्या ताईच्या त्या जे नालायक होते ते नराधम, त्यांच्यावर ज्यांना हल्ला करायला लावला ना, त्यांनी सांगितलंय की हो सगळं ते बाबूराव दादा असतील, आणखी वाळेकर किंवा आणखी त्यांच्यासोबतचे त्यांचे मित्र असतील, ते राजू दादा तर आतमध्ये. किती त्या लोकांनी हाल अपेष्टा सहन केला मला सांगा, किती किती त्रास त्या लोकांनी सहन केला. कुणी केली त्यांना मदत? नाही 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 नाही. हा मस्त म्हणजे याला याच्या गावातल्या मातुरीतल्या लोकांनी सुद्धा सांगितलेले, अंतरावलीतल्या तर सांगितलंच, अंतरावलीमध्ये तर तो पडलेला आहे, काय ओवाळून टाकलेला तिथं. पण मातुरीतल्या लोकांनी सांगितलंय की हा काय करत, हा काहीच करत नव्हता पहिल्यापासून, हा स्टंटबाजी, याला फार आवडती स्टंटबाजी, नेता व्हायचं होतं त्याला आणि तो झालाय नेता. समाजाच्या नावावर तो नेता झालाय. काय झालं, समाजाच्या नावावर अगदी त्याच्या 7 पिढ्या बसून खातीन एवढं मोह माया त्याने कमावली बरं का. हा त्याची जी पोरगी होती ना बाईट द्यायची, पांडुरंग पंढरीचा पांडुरंग माय बापाच्या पाया पडायला येईन म्हणली, माझा बाप काय कमी का? संस्कार संस्कार. हा बघा हे एक सांगतायत, बघा बघा, आमच्या तालुक्यातील आत्महत्या नशा करत बाप लेकाच्या भांडणातून आत्महत्या घडली. त्या आत्महत्याला जरांगेच्या कार्यकर्त्याने त्या पोराच्या बापाला 3 लाख मिळवून देतो म्हणत त्या पोराच्या खिशात चिठ्ठी लिहून ठेवली. बघा हाय का, एवढा विचित्रपणा आहे ना, तुम्हाला सांगते, इतका विचित्रपणा आहे की बघा, अरे लय येणार आहे पुढं, इतकं येणार आहे ना याचं मटेरियल पुढं, तुम्हाला सांगते की तुम्ही लोक म्हणाल तुम्ही थांबा फक्त, याचं उपोषणाचं नाटक जे आहे का तुम्हाला माहित नाही याचं कारण काय, याला माहिती आहे, याला माहिती आहे. फडणवीस मी दररोज आठवण करून देणार बरं का या वाक्यांची. मायचा चिना हाणला, टना हाणला, हाणलाच हाणला, प्रत्येक वाक्याची मी आठवण करून देणार, लक्षात घ्या. हो, कारण केलंच होतं याने, आत्ती आत्ती केलं होतं याने, इतकं आत्ती केलं होतं ना की काय सांगायचं, बाप रे बाप. आता त्याची जीभ आहे ना, जीभ अशी जड झालेली आहे, जड झालेली आहे त्याची जीभ. त्याला असं जबरदस्ती साहेब म्हणावं लागतं, मुख्यमंत्री म्हणावं लागतं, फडणवीस साहेब म्हणावं लागतं, मुख्यमंत्री साहेब म्हणावं लागतं. तुम्हाला काय सांगायचं, हिथं काय पोटात मध्ये गुडगुड बुडबुड बुडबुड होतंय. हो अगदी बरोबर, संयम महत्वाचा आहे, ते फडणवीसने दाखवून दिलं. सुपडा साप भाजप, आयुष्यात भाजप कधी येत नसती, बरोबर ना? तुझ्याच वाक्यानं रे ए परमप्रतापी खजुरे बाबा, खरजुले बाबा, जळकुट्या, ए काड्या करणाऱ्या, काय काय याला द्यावे, काय काय भूषण, काय काय भूषण याला, भूषण याला द्यावीत.
चालू होईल, चालू होईल. रामदादा, दादा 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 मला घरी जायचं ना दादा, ओ दादा ओ, मी घरी कशी जाऊ दादा, तुम्ही दादा पाणी घ्या ना दादा. चालू होईल उद्या, उद्या, उद्या चालू होईल, उद्या चालू होईल. आज कारण आज काय झालं माहिती आहे का, आज काहीतरी झालंय त्याच्यामुळे ना कॅमेरे तिकडं नव्हते जास्त, काहीतरी झालेलं आहे आज, बातम्या बघितल्यात मी, त्याच्यामुळं काय ना मीडियावाल्यांनी काही जास्त आणि मग मीडियावाले ना नाही, शेण तर काढावंच लागणार दादा. तो म्हणत होता ना, पकडून तर दाखवा मला, जेलमध्ये तर टाकून दाखवा. मराठा समाज असा उतरून रस्त्यावर ते कापूस पडत असतो ना कापूस, तसाच दिसन तुम्हाला रस्त्यावर मराठा समाज. फक्त पकडूनच दाखवी मला, दाखवा मला पकडून, हात लावून दाखवा मला, आत टाकून दाखवा मला. आईला काय काय अरे बाबू मला तू सांग, एवढे लोक बोलतायत, इतका करोडो मराठा जो त्याच्या पाठीशी होता ना, आज करोडो मराठा त्याच्या विरोधात गेलेला आहे. बाबू का गेला रे? जी लोक त्याच्या एका हाक्यावर पळत सुटत होती, आज ती लोक म्हणतात ताई जात नाही.